मराठा आंदोलनाचा दुसरा दिवस संपत आला असून नवी मुंबईत पुन्हा एकदा आणखी मराठा आंदोलक दाखल झाले. वाशीतल्या cidco exhibition सेंटरमध्ये आंदोलकांच्या राहण्याची सोय करण्यात आली आहे. मोठ्या संख्येने मराठा आंदोलक वाशीत मुक्काम करणार असून सकाळी मुंबईच्या दिशेने निघणार आहेत.
मराठा आंदोलनाचा हा दुसरा दिवस होता आणि आज दुसरा दिवस संपल्यानंतर अखेर मुंबईतनं लोक नवी मुंबईमध्ये आलेले आहेत आणि नवी मुंबईतल्या vashi या ठिकाणच्या cidco एक्झिबिशन मध्ये राहायला आलेले आहेत. आपण पाहतो की अनेक या ठिकाणी लोक आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने इथं आपलं जेवण ते स्वतः बनवत आहेत, आपला घरातला जेवणाचा शिधा ते घेऊन आले आहेत. त्यामुळे जरी हे आंदोलन आठवडाभर पंधरा दिवस जरी चाललं तरी कुठल्याही पद्धतीचं जेवणामध्ये अडचण येऊ नये म्हणून त्यांनी स्वतःने हे जेवण आणलेलं आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने आता हे ग्रुप करून या ठिकाणी जेवण बनवण्याचं काम आहे ते या आंदोलनाच्या माध्यमातून चालू आहे. वाशीतल्या cidco exhibition center आहे आणि या सेंटरमध्ये आहे ते या लोकांची राहण्याची जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. आज सुदैव असं की आज पाऊस बंद झालेला आहे, त्यामुळे मोठी मदत आहे आंदोलकांना मिळताना दिसते. आपण आतमध्ये जाऊन पाहूया की सिडकोचं हे मोठं असं एक्झिबिशन सेंटर आहे, मोठा हॉल आहे आणि याच हॉलमध्ये आहे ते या ठिकाणी मराठा आंदोलक आहेत ते या ठिकाणी झोपलेले आपल्याला पाहायला मिळतात, विश्रांती करताना पाहायला मिळतात. आपला नाश्ता करून या ठिकाणी ट्रेननी हेच आंदोलक उद्या मुंबईला आझाद मैदानामध्ये जाऊन धडकतील. विनायक पटेल, ABP Majha, navi mumbai.